ह्या टेम्पोवरती पहिल्यांदा तर का नाही आम्हाला दोन टेबल लावून घ्यायला लागलं. आजचा दिवस म्हणजे गणपती बाप्पांचा विसर्जनचा. टेबल दोन लावून घेतल्यावरती गणपती बाप्पाची जी शेवटची आरती असते का नाही, ती पहिल्यांदा तर करून घ्यायला चालू केलो. शेवटची आरती असल्यामुळे का नाही पाच आरत्या केलतो बघा. शेवटची आरती तुम्ही कोण कोण करताय मला कमेंट मध्ये सांगा. पाच आरत्या गल्लीतनं नेण्यासाठी तर गाड्याचा वापर करतोय. मांडवाच्या आतमधून गणपती बाप्पांना पहिल्यांदा तर गाड्याच्या वरती एकदम पद्धतशीर ठेवून घेतलो बघा. आणि हळूहळू का नाही गल्लीच्या बाहेर आणायला चालू केलो. चौकामध्ये मूर्ती आणल्यावरती गाडी मागं घेऊन घेतलं. बाप्पांना उचलून टेम्पोच्या आतमध्ये एकदम हळू मध्ये ठेवून घेतलं. आम्ही बरोबर चौकामध्ये आल्यावरती गर्दी कंट्रोल करण्यासाठी ट्रॅफिक पोलीस भरपूर होती. इचलकरंजीकर लोकांना तर नक्कीच माहित असणार की ही बुक दिलती प्रत्येक मंडळाला, तेच चेक करून घेतलं. पुढे जरा गावामध्ये आल्यावर ही मूर्ती मला एक नंबर आणि खतरनाक वाटलेली. गणपती बाप्पाच्या सणाला लोक पाण्याचं पण नियोजन असं भारी करतात. आपल्या इचलकरंजीमध्ये हे एक विषय जरा वेगळा होता बघण्यासारखा, जे की एकदम विषय हार्ड होतं. नदीच्या पुलावरती आल्यावरती दोन्ही फुल एकदम कने गच्च भरलेलीच बघा. आम्ही ठरवलं की क्रेन मूर्ती सोडायचं, म्हणून पहिल्यांदा तर मूर्ती उचलून पुलावरती घेऊन आलो. ह्याच्यानंतर म्हणजे बाप्पाची दुसरी आरती केली. आरती कंप्लीट केल्यावरती आपल्या सरकारनं जे हे नियोजन केलं का नाही तिन्ही क्रेनचं, ते एक नंबर केलं. गणपती बाप्पाच्या मूर्तीला पहिल्यांदा तर का नाही कासरा प्रॉपर लावून घेतलं. आणि हा भावानो, तुम्ही जर इचलकरंजीकर असला आणि क्रेननं मूर्ती कोण कोण सोडले मला कमेंट मध्ये नक्की सांगा. बाप्पाच्या मूर्तीला एकदम शिस्तात आणि एकदम पद्धतशीर मध्ये उचलून कने विसर्जनासाठी कने तयार केलं बघा. हे आमचं असं विसर्जन पार पडलं. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि पेजला फॉलो करा.